नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील कार्ला येथे रोजगार सेवकांवर शासकीय निधीच्या फसवणुकीचा आरोप, गणेश वरपे यांचा आमरण उपोषणाचा इशारा. परंडा तालुक्यातील कार्ला येथील तत्कालीन ग्रामसेवक आणि रोजगार सेवक यांनी संगनमत करून शासनाची आर्थिक फसवणूक केल्याचा गंभीर आरोप सामाजिक कार्यकर्ते गणेश वरपे यांनी केला आहे. या प्रकरणाची तातडीने चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी त्यांनी प्रशासनाकडे केली आहे. प्रशासनाकडून कोणतीही कारवाई न झाल्यास या अन्यायाविरोधात आवाज उठविण्यासाठी येत्या 26 डिसेंबर 2025 रोजी पंचायत समिती परंडा कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करणार असल्याचे वरपे यांनी निवेदनात सांगितले आहे. या निवेदनात त्यांनी शासनाच्या विविध रोजगार योजनांमध्ये अनियमितता आणि निधीचा गैरवापर झाल्याचा दावा वरपे यांनी केला आहे. या प्रकरणाची सखोल चौकशी होऊन सत्य बाहेर यावे आणि शासनाच्या निधीचा दुरुपयोग थांबवावा, अशी त्यांनी प्रमुख मागणी केली आहे. या इशारामुळे स्थानिक प्रशासनात आणि राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. रयत संवादसाठी फारुख शेख, परंडा, धाराशिव. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
महादेव वरपे, राहणार कार्ला, तालुका परंडा.
काय तक्रार नेमकी, काय प्रकरण आहे?
ग्रामसेवक आणि रोजगार सेवकांनी संगनमत करून शासनाची फसवणूक केली 10 वर्ष आणि मानधन चुकीच्या पद्धतीने उचललं नियुक्ती जाऊन.
त्याच्याबद्दल काय आपण तक्रार केली का?
तक्रार केली होती. एकच व्यक्ती दोन पदाचं मानधन उचलतोय असं. 3/1/2025. आज 12 महिने झालं हेल्पड घालून कंटाळलोय, काहीच कारवाई त्यावर व्हायना.
काय तुमचा निर्णय काय पुढं, काय काय कारवाई करणार, काय अपेक्षा आहे?
कारवाई नाही झाली तर 26 जानेवारीला मी उपोषण, आमरण उपोषणाला बसणार.
कुठं?
बेमुदत, पंचायत समिती परंडा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.